नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agricoची माहितीपूर्ण सिरीज खरीप मका लागवड ते विक्री. या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा विषयी माहिती घेणार आहोत तो म्हणजेच मका लागवडीची योग्य वेळ, बी टाकण्याचं अंतर आणि पद्धती, म्हणजेच मका लागवडीची खरी यशाची सुरुवात. योग्य वेळ काय असावी, कधी लागवड करावी याविषयी आपण आता समजून घेऊया. खरीपात मक्याची लागवड करण्याची वेळ म्हणजे 15 जून ते 15 जुलै या दरम्यान असू शकते, म्हणजेच पाऊस सुरू झाल्यावर लगेच असं आपण म्हणूया. अधूनमधून पाऊस पडतोय का हे देखील पहा आणि मगच बी टाका. उशीर झाला तर कणसाचं पूर्ण पोषण होत नाही, त्यामुळे उत्पादन घटतं. दुसरं आहे ते म्हणजेच योग्य अंतर. रोपांमध्ये किती फूट अंतर ठेवलं पाहिजे हे आपण नक्की पहा. बी टाकतानाचं अंतर पाळणं फार महत्त्वाचं आहे. ओळी ओळींमध्ये 60 सेंटीमीटर म्हणजेच 2 फूट, रोपारोपांमध्ये 20 सेंटीमीटर म्हणजेच 8 इंच इतकं अंतर जरूर असावं. यामुळे रोपांना भरपूर सूर्यप्रकाश, हवा आणि अन्नद्रव्य नक्की मिळतात. गरजेनुसार ट्रॅक्टरने अंतर मशागत करता येते. तिसरं आहे ते म्हणजेच लागवड पद्धती. बी टाकण्याची योग्य पद्धत कोणती ते आपण पाहूया. मक्याचं बी 2 ते 5 सेंटीमीटर खोल जमिनीत टाका, म्हणजेच बी उथळ राहत नाही आणि फार खोल गेलं तर नासणार देखील नाही. पद्धती काय आहेत ते आपण समजून घेऊया. हाताने बी टाकणं, ट्रॅक्टरवरील सीड ड्रिल वापरणं किंवा डिबलरने टप्प्याटप्प्याने बी पेरणं. शक्य असल्यास टोकणीपूर्वी शेणखत कंपोस्ट टाका, यामुळे उगम मजबूत होतो. सावधगिरी काय बाळगायची ते देखील सांगते. लागवडीनंतर पहिल्या 5 दिवसांमध्ये पाऊस किंवा हलकं सिंचन झालंच पाहिजे याची काळजी घ्या. बियाणं कुजण्याचा धोका कमी होतो आणि उगम वेळेवर होतो. तर शेतकरी मित्रांनो, योग्य वेळ, योग्य अंतर आणि योग्य पद्धती हे तिघं पाळलं तर मका लागवड सशक्त उगमापासून यशस्वी होईल. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत खत व्यवस्थापन, जास्त उत्पादनासाठी कोणतं खत केव्हा आणि किती द्यावं. अशाच विविध विषयांवरील माहितीसाठी नक्कीच पाहत रहा Palvi Agrico. धन्यवाद.